जे ते एक माईक. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बाल या ठिकाणी धम्मपरिषद चालू होती. आपल्या सर्वांना या ठिकाणून मी अष्टशील प्रदान करण्यात येणार आहे. तर आपण सर्वांनी बघू शकता की रात्रभर लोकांनी प्रवचन ऐकल्यानंतर आता काही गायन झाल्यानंतर लोक थोडेसे असे अस्ताव्यस्त आहेत. आज दिवसभर आणि रात्रभर देखील इथं धम्मपरिषद चालणार आहे. दोन दिवसाची धम्मपरिषद आहे. तर अष्टशील प्रदान करण्यात येईल सर्वांनी. हॅलो हॅलो सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, पौर्णिमेच्या अनुषंगाने ज्यांना ज्यांना अष्टशील प्रदान करण्याचं आहे, ज्यांना अष्टशील ग्रहण करायचं आहे त्यांनी दोन्ही हात जोडून या ठिकाणी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. सर्वांना अष्टशील देण्यात येईल. आज पौर्णिमेच्या अनुषंगाने आठ शिलाचं पालन करायचं असतं. आपल्या पवित्र काया, पवित्र वाचा आणि पवित्र मनाने त्रिविध अंगांनी अष्टशील पालन केल्याने दहा संकटापासून आपलं रक्षण होत असतं. म्हणून भगवंताचे खरे अनुयायी हे अष्टशीलधारी असतात. महिन्यातले कमीत कमी चार दिवस पौर्णिमा, कृष्णाष्टमी, शुक्लाष्टमी आणि वद्य चतुर्दशी अमावस्या या अशा चार दिनी आपण अष्टशील उपोसथ पालन केल्याने आपलं जीवन सुखमय होतं. आणि भगवान तथागत सम्यक संबुद्धांनी उपोसथाचे खूप मोठे लाभ सांगितलेले आहेत. म्हणून अष्टशील ग्रहण करण्यासाठी, आठ शिलाचं पालन करण्यासाठी सर्वांनी आज माझ्या पाठोपाठ सर्वांनी म्हणायचं आहे. हात जोडा आणि मी जसं म्हणेल तसं म्हणायचं आहे. शील ग्रहण करायचं आहे. म्हणा साधू साधू साधू. अरहं सम्मा संबुद्धो Bhagava buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvaka sangho sanghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante dvāratayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha aṭṭhaṅga samannāgataṃ uposatha sīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ deta me bhante. Dutiyampi tatiyampi yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammā sambuddhassa. तीन वेळेस म्हणा. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Sanghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyam पदं समादियामि।
साधु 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 ते शरणेन सह अट्ठांग समनागतं उपोसथ शीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन शीलं संपादेत. शीलेन सुगतियन्ति, शीलेन भोग संपदा, शीलेन निब्बुतियन्ति, तस्मा शीलं विशोधये. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, sangha नमामि. अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा. या ग्रहण केलेल्या शीलाला अष्टशील म्हणतात, उपोसथ म्हणतात. हे उपोसथ अष्टशील ग्रहण केल्यानं आपले दहा प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं. भगवंताच्या काळामध्ये अनेक लोक उपवास तापवास करत होते आणि उपवास करण्याची मोठी परंपरा जेव्हा सुरू झाली तेव्हा विशाखा माता भगवंताकडे गेली आणि म्हणाली, भगवान, गावात नगरात अनेक लोक उपवास तापवास करत आहेत, उपवासाने काही लाभ होतात का? त्यावेळेस भगवान म्हणतात, हे विशाखे, उपवासात तीन प्रकारचे आहेत. एक आहे गो उपोसथ. गो म्हणजे गाय. जसं एखादी गाय सकाळी दिवसभर खात राहते, इथे खाते तिथे खाते इथे खाते, दिवसभर चरत राहते, संध्याकाळी काही तिला ढेप दिली तरी खाते, चारा खाते, दुसऱ्या दिवशी ठरवते की इथे इथं तिथं खाईन, तर त्या गायीचा लोभ वाढत राहतो, दुसरा काही लाभ नाही. तसं समाजामध्ये अनेक लोक गो उपोसथ करतात, गायीसारखं चरतच राहतात, शेंगदाणे खाय, साबुदाणे खाय, खिचडी खाय, हे खाय ते खाय, नवीन चिवडा खाय, नंतर फळं खाय, खातच राय खातच राय आणि टमटम फुगतात म्हणे खाऊ खाऊ, त्यांचा लोभ वाढतो म्हणे, त्यांना काही लाभ होत नाही विशाखे. असे गो उपोसथ खूप आहेत म्हणे. दुसरं आहे निगंठ उपोसथ. निगंठ म्हणजे त्या काळातले नग्न साधू, त्यांचे अनुयायी म्हणे, हे दिवसभर थुंक पण गिळत नाहीत, काही खात नाहीत म्हणे, पण कधी कधी आपल्या अनुयायाच्या चोरून रात्री गुपचूप चोरून खातात. असे काही लोक दिवसभर काही खात नाही, पाणी पित नाही, थुंकही घेत नाही, अशा लोकांचा चोरून चोरून खाण्याचा स्वभाव वाढतो म्हणे, त्यांना काही लाभ होत नाही. दुसऱ्यांना दाखवण्यासाठी फक्त मी असं असं करत आहे, पण चोरून खायचं. तिसरी गोष्ट विशाखे, हे आर्य उपोसथ आहे. हे आर्य उपोसथ असं आहे की सकाळी उठल्यानंतर तीन रत्नाला शरण जाऊन आपल्या कायानं हत्या करायची नाही, दुसऱ्यालाही करायला लावायची नाही, ज्यांनी हत्या केली त्याची प्रशंसा करायची नाही, त्याला सपोर्ट करायचं नाही. आपल्या कायानंही चोरी करायची नाही, दुसऱ्यालाही करायला लावायची नाही, ज्यांनी केली त्याला मदत करायची नाही, मनाने प्रशंसा त्याची करायची नाही, सपोर्ट करायचं नाही. आपल्या कायाने ब्रह्मचर्याचं पालन करायचं, पती पत्नीने बहीण भावासारखं वागायचं, आज मायलेकरासारखं वागायचं, बाप बापा पोरीसारखं वागायचं, बहीण भावासारखं, गुरु शिष्यासारखं वागायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आज खोटं बोलायचं नाही, दुसऱ्यांना बी खोटं बोलण्यास प्रवृत्त करायचं नाही आणि जे कोणी खोटं बोल त्याची प्रशंसा करायची नाही, त्याला पाहुणचार करायचा नाही. आजच्या दिवशी नशा नशापतन आधी करायचं नाही, दुसऱ्यालाही नशापतन, दुसऱ्यालाही दारू आधी पाजायची नाही, त्यालाही मदत करायची नाही, दारू पिणाऱ्या लोकांची प्रशंसा करायची नाही, त्यांना सेवा चाकरी करायची नाही आणि त्यांना कुठलीच मदत करायची नाही. संध्याकाळी अवेळी भोजन करायचं नाही, फळाचा ज्यूस घ्यायचा, लिंबू पाणी घ्यायचं, मोळाचा मध घ्यायचा किंवा गुळाचं पाणी घ्यायचं. अशा प्रकारचं बिमार असेल तर डॉक्टरने सांगितलं असेल तर अल्प प्रमाणामध्ये गोळ्यासाठी ते त्यांचा छोटा आहार घेऊ शकतात. त्यानंतर नाच गाणे तमाशे आदी मेळे पाहायचे नाही, स्वतःला सुगंधी द्रव्याने मेकअप आदी करायचं नाही, काजळ आदी लावायचं नाही, लिपस्टिक आदी लावायचं नाही, फेअर अँड लवली लावायची नाही, कुठल्याही प्रकारचं नटापटा सजून धजून घ्यायचं नाही. नचगीत वादित माला गंध म्हणजे माला गळ्यामध्ये माळा काळ्या मण्याची नाही, पिवळ्या मण्याची नाही, सोन्याची नाही, चांदीची नाही, फुलाची नाही. माला गंध, गंध म्हणजे डोक्याला टीका नाही, बुका नाही, काळा टीका नाही, टिकल्या नाही, कुकू नाही, कुठल्याही प्रकारचं नाही. आज पती असून सुद्धा पती नसल्यासारखं जीवन जगायचं आहे, पत्नी असून सुद्धा पत्नीसारखं नसल्यासारखं जीवन जगायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यामुळे माला गंध विलेपन विशेष प्रकारचं लेपन लावायचं नाही, विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी शिक्कापदंग समाधी उच्चा सैन महासैना मोठ्या मोठ्या सैनासनावर गाद्या दुल्यावर झोपायचं नाही. हे विशाख्या अशा प्रकारचे आठ शील पालन करणे याला उपोसथ म्हणतात, आर्य उपोसथ म्हणतात. भगवान असं केल्याने काय लाभ होतो? नऊ कोटीचा आसनावर बसून नऊ कोटीचे हिरे त्या आसनाला लावल्यानंतर एखादा राजा त्या आसनाचं जेवढं सुख भोगतो तेही सुख काहीच नाही विशाखा या अष्टशील उपोसथाच्या सुखापुढं. या अष्टशील उपोसथाच्या सुखापुढं ते नऊ कोटीच्या आसनाचं सुख भोगणाऱ्या राजाचं सुख एका फुलाच्या पाकळीचा सोळावा हिस्सा पण बराबरी करत नाही. अशा प्रकारचं हे सुख आहे आणि म्हणून हे केलं पाहिजे. दहा प्रकारच्या संकटापासून उपोसथवाल्याचं रक्षण होतं. भूकंपात मृत्यू होत नाही, सुनामीत होत नाही, ज्वालाग्रहात होत नाही, चक्रीवादळात होत नाही, साप चावत नाही, करंट लागत नाही, विषबाधा होत नाही. असे दहा प्रकारच्या संकटातून त्याला चतुर्दिक्पालाचं रक्षण सुरू होतं. आणि विशाखा बसल्याबरोबर त्याला पटकन ध्यान लागतं. ध्यान लागल्यानंतर त्या माणसाचं मन नेहमी प्रसन्न राहतं. त्याच्या चित्तामध्ये कोणाबद्दल राग द्वेष मोह राहत नाही. मरता क्षणी तो माणूस सजग राहतो आणि मेल्यानंतर सुद्धा तो चांगला सुगतीला जातो. विशाखा इतके लाभ आहेत.
अनेक लोक उपोसथ पहिलं मला मुलगाच व्हावा, लग्न लग्न चांगल्या घराण्यात व्हावं, नंतर मला सवत आधी येऊ नये किंवा माझं असं अशासाठी करतात. हे विषय काही सामान्य गोष्टी आहेत म्हणे, या सहज प्राप्त होतात म्हणे. पण आर्य उपोसथ पालन केल्याने भिक्षूसारखं भिक्षुणीसारखं जीवन जगण्याची संधी प्राप्त होते. म्हणून बाकी अठ्ठावीस सव्वीस दिवसाचे पंचशील आणि महिन्यातले चार दिवसाचं अष्टशील, हे शील घेऊन जर पुण्य करत करत गेलं तर एक दिवस निश्चित असा येतो की त्या उपासकाला, त्या उपासिकेला एक दिवस भगवान बुद्धाचा पुत्र आणि भगवान बुद्धाची पुत्री म्हणजे चिवर अंगावर येतं, त्याला दहा शील पालन करण्याची संधी प्राप्त होते आणि साऱ्या दुःखातून मुक्त होणारं निर्वाण प्राप्त होतं, निब्बाण प्राप्त होतं, अरहंतपद प्राप्त होतं विशाखा. आणि म्हणून हे या म्हणून हे अष्टशील जे आहे समनागतंग म्हणजे श्रमणाच्या गतीला मिळवून देणारं सुख ते प्राप्त करून देतं. म्हणून आज आपण या पौर्णिमेच्या अनुषंगाने अष्टशील ग्रहण केलं. निश्चित स्वरूपामध्ये तीन अंगांनी आपण अष्टशील पालन करा. माझं Gyan SatyaShodhak यूट्यूब चॅनल आहे, तिच्यावर जवळजवळ आठ दहा स्पेशल याच्यावर व्हिडिओ आहेत. उपोसथ कसं करायचं, जास्त आज तुम्ही रात्रभर जागलात, जास्त प्रवचन न देता एवढंच सांगतो की ते अष्टशील उपोसथ कसं पालन करायचं त्याच्यावर गहिराईमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही Gyan SatyaShodhak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यावर जाऊन ह्या व्हिडिओ तुम्ही अवश्य बघू शकता. आज तुमच्या सर्वांच्या प्रती आशीर्वाद गाथा म्हणतो. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. पत्रकात दिल्याप्रमाणे आणि नेहमी नेहमी भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे आज दिवसभराचा जो शेड्यूल आहे त्या सर्व दिवसभराच्या शेड्यूलमध्ये आपण सहभागी व्हा. दोन वाजता आपली धम्मपरिषद पुन्हा ठीक सुरू होणार आहे. आ, उत्तम खंडारे साहेब दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांच्याकडे भोजनदान आहे, तिकडे ध्वजारोहण आहे आणि त्या त्यांच्या घरी तिकडे उपदेश प्रवचन होतो, ते पण मग रात्री भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे होईल. आणि या ठिकाणी दोन वाजेपासूनच आपली धम्मपरिषद आज पुन्हा रात्रभर चालेल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो. दुःखी देख करुणा जगे ऐसा ब्रह्मविहार, सुखी देख मुदिता जगे ऐसा ब्रह्मविहार. विषम स्थिति में समता जगे ऐसा ब्रह्मविहार. सभी के प्रति मैत्री जगे ऐसा ब्रह्मविहार. खुले मुक्ति के द्वार, होए दुखों से पार, मिले परम निर्वाण. एक शरण है buddha की और शरण नहीं कोई. इस सत्य वचन के तेज से सबके सारे दुख दूर होय.
एक शरण है धम्म की और शरण नहीं कोय। इस सत्य वचन के तेज से सबके सारे भय दूर होय। एक शरण है संघ की और शरण नहीं कोय। इस सत्य वचन के तेज से सबके सारे रोग दूर होय। एक शरण है buddha की, dhamma की, sangha की और शरण नहीं कोय। इस सत्य वचन के तेज से सबकी सारी इच्छाएं पूरी होय, सारे संकल्प पूरे होय, सारे अधिष्ठान पूरे होय। तीन रत्न के पुण्य बल से भारत बौद्धमय होय, विश्व धम्म राज्य होय, धम्ममय भारत मिशन सफल होय। तीन रत्न के पुण्य बल से सबका मंगल होय, सबका मंगल होय, सबका मंगल होय। भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वजण सुखी हो. त्रिरत्नाच्या प्रभावाने तुमच्या साऱ्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण हो. प्रज्ञा, शील, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, धनद्रव्याची अभिवृद्धी राहून तुमच्या कामात तुम्हाला सुयश प्राप्त हो. यश कीर्ती अजरामर हो.
तुमचं हे अष्टशील उपोसथ आशु फलदाय हो. सर्वांच्या घरातील अज्ञान अंधकाराचा नायनाट होऊन सदैव तुमच्या घरामध्ये ज्ञानाची ज्योत प्रकाशित होत राहो. सर्वांच्या दुर्गुणांचा नाश होऊन सद्गुणांची अभिवृद्धी राहो. आणि या पुण्याच्या बळाने ज्या सुखाच्या तोडीचं दुसरं कोणतंही सुख नाही ते परमश्रेष्ठ निब्बाण सुखासाठी सत्कर्म सहायकारी हो. खूप मंगल हो, खूप मंगल हो, खूप मंगल हो, सुखी हो. म्हणा साधू साधू साधू. ठीक आहे, हे सत्र आपण या ठिकाणी समाप्त करूया. अ, संघगिरी महास्तूपाचं काम भगवान बुद्धांच्या धातू, अरहंताच्या धातू, पूज्य अरहंत आनंद भंते धातू ज्या स्तूपामध्ये ठेवल्या जाणार आहे ते मी औरंगाबादला साडेसात एकरमध्ये स्तूप निर्माण करणार आहे. ज्यांना कोणाला दानपुण्य करायचं असलं तुम्ही करू शकता, प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊ शकता, एक वीट लावू शकता, श्रमदान करू शकता. आणि Gyan SatyaShodhak हे कॅलेंडर मी काढलेले आहे, माहीत नाही गाडीत बघतो आहे की नाही, तर जर असले तर कॅलेंडर तुम्ही, अ, घेऊ शकता. मी थोडं दहा मिनटं आहे इथे, नसेल तर मग कॅलेंडर संपले असतील तर मग, अ, पुढच्या वेळेस. तर आता सर्वांना सुट्टी आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. जर Gyan SatyaShodhak कॅलेंडर गाडीत बघतो असेल तर मग तुम्ही मात्र इथे येऊन घेऊ शकता. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. उपासक उपासिकांनो, आज मी मोलावा या ठिकाणी देखील येणार आहे. त्यानंतर तीन तारखेला शिवण पायली पूज्य शिलानंदजी महास्थवीर यांच्या गाडीत हे असेल तर बघा बरं, हां डिक्कीत असं दोनदा दाबायचं मग ते मागच्या डिक्कीत असं पाठीमागं या, येऊ येऊ शकते, येऊ या या. तर शिवण पायलीला सुद्धा तीन तारखेला येणार आहे. तर सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी मुळावायला सुद्धा त्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन दानपुण्य करू शकता. व शिवण पायली पूज्य शिलानंदजी महास्थवीर आंबोड्यावाले त्यांच्या जन्मगावी धम्मपरिषद तीन तारखेला, तर आपण त्या ठिकाणी देखील येऊन पुण्य अर्जित करू शकता. आणि म्हणून या ठिकाणी हे सत्र आपण या ठिकाणी समाप्त करूया. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी. दानपुण्य करताना जर काही अडथळा आला तर स्क्रीनशॉटचा, आपल्या क्यू आर कोडचा वापर करा, जे की ग्रु-, ग्रुपवर येईल. आणि आज, अ, संघगिरी महाविहार, मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी, अ, भगवान तथागत सम्यक संबुद्धांच्या पाच अर्हंतांच्या, पूज्य अरहंत आनंद भंतेजींच्या व babasahebाच्या अस्थिधातूचं दर्शन होणारे दिवसभर. मी जरी इकडं पुण्याला आलो तरी मात्र तिथं आपल्या, अ, इथे भंतेजी आहेत आणि सागर, गजानन आणि सुमेध आणि दोन तीन उपासक ते आपल्या सगळ्यांना सुव्यवस्थित दिवसभराचं एक वन डे शिबिर असल्यासारखंच आहे. तिथं तुम्ही जाऊन दर्शन करू शकता व प्रत्यक्ष तिथं दानपुण्य करू शकता व कॅलेंडर तुम्हाला तिथंही प्राप्त होतील. म्हणून सर्व उपासक उपासिकांनी जे आज जायचं ठरवलेलं आहे त्यांनी कॅन्सल करू नका. मी जरी तिथं नसलो तरी मात्र सगळं भगवंताच्या धातू तिथं आहेत आणि तुम्ही तिथं त्यांच्या भगवंताच्या धातूच्या सानिध्यात राहून थोडं ध्यान पुण्य करू शकता आणि महान पुण्य अर्जित करू शकता. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो. आहेत ना कॅलेंडर? साधू साधू, बरं बरं ठीक, ठेवा कॅलेंडर, ठेवा.